आहे चिक्कू, इकडे ये रे. तुला गाणं येत आहे का? अं, गाणं दाखव ना मला म्हणून. मोठ्यानं म्हणून दाखवायचं, मोठ्यानं इकडे बघून. हां, म्हणून दाखव. हा, म्हण बरं.
असं असं रडू लागले.
हां, मोठ्यानं, हां, मोठ्यानं आवाजात. हां, म्हण, इकडे बघून म्हणायचं. हां, म्हण.
राती फोन आला, कसं सांगू तुम्हाला, रसा रसा रडू लागली. इथून जारे बोला माझ्या दिलबरा, आलं मला हलवत लागली.
<laughs> लय नंबर एक येत आहे गाणं तुला. दुसरं कोणचं येतं या?
दुसरं
वेणीचं घाली गजरा येतं का? हा, म्हण बरं, मोठ्यानं म्हणायचं.
याने तर गाली गजरा लाली वाटा बोला तुझ्या नावा हाय तुला तोंड गाल जात पण माझी पिल्लू माझी जा, माझी पिल्लू माझी जा.
चाबऱ्या, एवढे गाणे कुठे शिक तुला? हा,
आ,
कुठे शिकली गाणे? कुणी शिकवली तुला?
मम्मीनं.
मम्मी ना? आणि शाळेतलं येत नाही गाणं? कोणतं येतं शाळेतलं? हा, श- शाळेतलं येतं का नाही मला सांग.
असं असं येत आहे.
हा, कोणतं येतं शाळेतलं? मोठ्यानं म्हणून दाखवायचं इथं. शाळेतलं दाखव, कोणतं येतंय.
ये बेबी म्हणलं.
मग हा, म्हण म्हण मग मोठ्यानं. ये बेबी म्हणून दाखव, म्हणून दाखव.
कोणते येत? ये बेबी कुठे,
मोठ्यानं मोठ्यानं म्हणून दाखवायचे. ते कसं म्हणलं मग दुसरं गाणं हळद लागली, तसं मोठ्यानं शाळेतलं म्हणून दाखव. हा, दाखव म्हण.
ये बेबी कुठं चालली शाळेला? कुण कुण मारलं? मम्मीनं आईनं मारलं. कसं कसं मारलं? असं मारलं, कसं कसं?
<laughs> आयला येतं की शाळेतलं येतंय, लय हुशार आहे. आणि वर्षाचे ऋतू किती आहेत?
आ, तीन.
किती? मोठ्यानं सांग.
ती
तीन. कोणचे कोणचे?
मराठी.
मै हां, सांग इथं कोणचे कोणचे तीन ऋतू. पावसाळा, पुन्हा?
हा, हिवाळा.
हा,
मराठी.
नीट नीट म्हणून दाखव. हां, वर्षाचे ऋतू हा म्हणून दाखव.
मला येत नाही.
इ- येत असतात म्हण. गाणं कसं येतंय म्हणून दाखव मोठ्यानं, मोठ्यानं म्हणून दाखव.
हो.
हा, म्हण मग. वर्षाचे ऋतू.
तीन.
हा.
पावसाळा, हिवाळा,
हा. हा, उन्हाळा.
उन्हाळा.
आता एक दोन म्हणून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा, पंधरा,
काय काय? नीट नीट म्हणून दाखवायचं.
या.
गाणं येतंय मोबाईल मधलं, ती कसं येत नाही म्हणून दाखव, नाही लय मारीन.
हा. ये बाई नको.
हा, बाहेर इकडे रे.
हा.
बस इथं खाली. म्हणून दाखव एक दोन.
एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
इकडे आहे चिकू. बघ कसं म्हणतंय वाघी. इकडे चल लवकर, पळ इकडं, चल चल. लय मारी ना हो हो दगड हाणी. या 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 चल चल. पियाव लागन बर का. थांब. का गाणं येत मोबाईल मधली आणि आ- अभ्यास येत नाही. हा मॅडम जेवताना गाणं कोणत्या शिकते शिकवितात?
Yeah, yeah, baby.
हा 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 जेवताना जेवताना.
Yeah, baby. येऊ ग तुझा.
हा येऊ का तुझा बघ भया काय म्हणतंय मन बरं मोठ्या ना.
येऊ ग तुझा.
ये रे इकडून ये रे पिल्लू. तुला येते का ती गाणं?
जेवताना बसली, जेवाय बसल्यावर ती नाही येत.
हा इकडून इकडून या. हा इकडून या. येतंय का?
तेव्हा येत होता, आता नाही येत.
का आणि शाळेत जायचं कोणी रे? होय साबऱ्या.
Yeah. दुसरे मोबाईल मधलं दिवाना
दुसरं मोबाईल मधले म्हणून दाखव आपली. हां हां दुसरं हां हं, दिवाना. हां देवीचं मोठ्यानं म्हण.
दिवाना दिव हा कोणचा दिवाना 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 झालं दिवाना, माझ्या आंबीच्या विना येडू वाजून निघा मला जन्म.
हां दिवाना. हां मोठ्यानं म्हणून दाखव. चाबऱ्या शाळेत येत नाही आणि ते याच्यात बघा गाणं ही चापरा.
आता गणपतीचा काय गणपती
गणपतीचं म्हणा एक.
गणपती आमच्या पप्पानी गणपती आणलं, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, कसा टुकू मुकू बघ चांगला.
हम्म. बघते चांगला.
आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसला गणपती.
बाय मग लाईक करा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
बाय. लाईक करा, सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
बाय म्हण म्हण इकडे इकडे बघून म्हणायचं बाय.
बाय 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 बाय.
असा हात करायचा. हां.